शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो की आपल्या कापूस या पिकामध्ये आता साधारणतः साधारणतः पंचवीस ते तीस दिवसाचा कापूस झालेला आहे आणि अशातच रसशोषक किडीचा मोठ्या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी प्रादुर्भाव दिसतोय. यामध्ये काय आहे की यामध्ये आपल्याला फुलकिडे, पांढरी माशी, मावा, तुडतुडे याचा सगळ्यात मोठा अटॅक आपल्याला पाहायला मिळतो. मावामध्ये आपल्याला जर मावा आपल्याला कंट्रोल करायचा असेल तर त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं एक कीटकनाशक आपल्याला त्या ठिकाणी वापरलं गेलं पाहिजे. त्यामध्ये आपल्याला काय वापरायचं आहे तर तुम्ही यू पी एल कंपनीचं फ्लोनिकामाइट पन्नास टक्के घटक असणारं उलाला वापरू शकता. उलालाचं जे प्रमाण आहे ते आठ ग्रॅम प्रतिपंप घेऊ शकता. उलाला नाही घ्यायचं असेल तर तुम्ही अपाचे देखील वापरू शकता. अपाचे देखील चांगलं आहे. तर अपाचेचा जो डोस आहे तो पंधरा ग्रॅम प्रतिपंप असा आपल्याला घ्यायचा आहे. ज्यामुळे हे जी काही रसशोषक कीड आहे याला नियंत्रण करण्यासाठी, जी की आपली पानं अशी वाटीसारखी झालेली आहे, वाटीच्या आकारासारखी झाली आहे, याला नियंत्रण करण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचं हे कीटकनाशक काम करेल. तुम्हाला या व्यतिरिक्त जर की आणखी कीटकनाशक माहिती असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्याला मावा या रसशोषक किडीचं अशा पद्धतीनं कापूस पिकामध्ये नियंत्रण करायचं आहे. अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी नक्की आपल्या पेजला फॉलो करा. धन्यवाद.